फायनल फायनल आणि फायनल. फायनल साठी तास क्रमांक एक. फायनल साठी तास क्रमांक एक नाथ साहेब प्रसन्न भैया जाधव पळशी. फायनल साठी तास क्रमांक दोन आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पटेल आडोली कल्याण एमजी ज्वेलर्स बाबूशेठ माने घरणिकी. फायनल साठी तास क्रमांक तीन विकासाबा जाधव पुसेगाव. फायनल साठी तास क्रमांक चार वेताळबाबा प्रसन्न बोरमाळा गराळे गावदेवी प्रसन्न मल्हार किरण शेठ पाटील नेरे पनवेल. फायनल साठी तास क्रमांक पाच आई तुळजाभवानी प्रसन्न अंकुरन अंकिता रणजित नेमाळकर समाजसेवक संतोष तेडकर ठाणे विटावा. फायनल साठी तास क्रमांक सहा सिद्धनाथ प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर. फायनल साठी तास क्रमांक सात प्रताप तात्या झांजुर्णे तडवळे. फायनल साठी तास क्रमांक आठ कुमारी अधिरा सागर मदने लेंगरे. फायनल साठी तास क्रमांक नऊ रमेश खबाले पाटील पोलीस विंग स्वरा विकास गायकवाड करंजे पूल. आणि फायनल साठी तास क्रमांक दहा भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोली छत्रपती संभाजीनगर. हा फायनलचा राऊंड आहे. गाडी मालकाने गाड्या पाचच मिनिटाचा आपल्याला वेळ आहे. पाच मिनिटामध्ये गाड्या ताबडतोब मैदानात आणायचे.